नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव पटापट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे कारंजा. जास्तीत जास्त दर या ठिकाणी बारा हजार रुपये, कमीत कमी दर दहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी अकरा हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मानोरा. आवक आहे एकशे सोळा क्विंटलची. जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती रामटेक, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली. जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे तीस रुपये, कमीत कमी दर आहे अकरा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे चाळीस रुपये, कमीत कमी दर दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे रुपये आणि आवक आहे जवळपास चारशे चाळीस क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती पांढरकवडा. आवक आहे पंधरा क्विंटलची. जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर आहे दहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला. जास्तीत जास्त दर जवळपास बारा हजार दोनशे सत्तर रुपयांचा मिळालेला असून कमीत कमी दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील काही बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.